तर मित्रांनो, मी आलो होतो ठाणापाडच्या जत्रेला आणि आम्ही जाम मजा केली. आणि ही माझ्यासोबत पोरगी कोण आहे ह्याचं पाहायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, होळीनिमित्त ठाणापाड्याला यात्रा भरत असते आणि होळीच्या दोन्ही दिवशी इथे यात्रा भरत असते. तर मी पण ह्या यात्रेला आलो आहे. चला जाऊयात, बघूयात. गर्दी तर जाम दिसते. मस्त पाळण्यात वगैरे बसू आणि मस्त मजा करू. चला तुम्हालाही दाखवतो. तर मित्रांनो, यात्रेत आपण आता प्रवेश केला आहे. गर्दी तर लय भयंकर दिसते. समोर तर निघाट पाळणा आहे. बसायचा ट्राय करू आपण. यंदा तिकीट काय आहे काय माहिती, पण गर्दी जशी लय मोकर आहे यंदा. चला अजून पाहू मधी. तर मित्रांनो, हे मोकार गर्दीतून जात होतो तर आपल्या इकडे चाहते भेटले. मग काय हाय हॅलो केलं आणि निघालो सरळ पुढे. गर्दी बघा, मरणाची गर्दी. गर्दी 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 गर्दी. तर मित्रांनो, माझ्यासोबत असलेली ही सुंदर मुलगी कोण आहे ते तुम्हाला नंतर माहीत लागलंच. आणि ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी कमेंट नक्की ठोका बरं का. फिरता फिरता आलो इथे ब्रेक डान्सजवळ. मग काय आमची पण बसायची इच्छा झाली ना. इकडं तर वेगळाच ह्या पाळणा होता. इकडं तर ही होडी ना इतकी खतरनाक का लय बेकार. याचा असा सीन आहे, त्या सांगत आहे ना का पैसे देऊन आपले जिरून घेणे, तसा काही सीन आहे याच्यामध्ये. तर कोण कोण त्याच्यात बसेल आहे कमेंट नक्की कर. मग काय बसलो हिला घेऊन ब्रेक डान्समध्ये. मी तर पहिल्यांदाच बा कोणत्या पोरीसोबत ब्रेक डान्समध्ये बसलो होतो. तुम्ही कोणासोबत बसले आहेत सांगा बरं.
तर मित्रांनो, मी तर खूपच घाबरलो होतो. ही तर डायरेक्ट इकडं खूप हसत होती ना, लय मज्जा घेत होती.
काहीच नाही, काहीच नाही.
सुरुवातीला तर काहीच नव्हतं वाटलं, पण जेव्हा ऑपरेटरने एकदम जोरात फिरायला सुरुवात केली तेव्हा एकदम लय बोगस व्हायला लागलं होतं, एकदम चक्करसारखे यायला लागले होते. ब्रेक डान्स वगैरेमध्ये बसून झाल्यानंतर आम्ही आलो इकडं शॉपिंग करायला आणि ही पूर्ण गल्ली एकदम शॉपिंगचीच होती. म्हणजे इथं सगळं साहित्य होतं, खेळणी वगैरे सर्व. मस्त शॉपिंग वगैरे केल्यानंतर आम्ही आलो इकडं चाइल्ड सेक्शनमध्ये. म्हणजेच इकडं सगळं पोरांचं साहित्य होतं, खेळणे वगैरे, मस्त त्यांना उड्या वगैरे मारायसाठी सगळं पोरांचं सेक्शन होता इथं. हे पोरांना पाहून मला माझं बालपण आठवलं. मी तर नाही कधी याच्यात उड्या मारल्या. तुम्ही कोणी मारल्यात का कोणी याच्यात उड्या? कमेंट नक्की करा बरं का. यात्रेमधून घरी जाता जाता आपल्याला आपला मित्र धीरज भेटला आणि ही हॉटेल त्याची होती. मग काय, अचानक पोचलो आम्ही त्याच्याजवळ आणि एकदम तो हॅप्पी झाला. मग काय, भेटलो त्याच्याशी आणि निघालो घराकडे. सगळा बघून झाल्यानंतर आम्ही निघालो तो घराकडे. पुढे जात असतावर काय इतकी मोकार ट्रॅफिक झाली ती ना, कोणत्याच यात्रेमध्ये एवढी ट्रॅफिक नव्हती. यंदाच्या यात्रेमध्ये एवढी भयंकर ट्रॅफिक झाली ती. आणि हां, कोण कोण हे ट्रॅफिकमध्ये अडकला होता आणि किती वेळ लागला त्यांना बाहेर निघायला, कमेंट करून नक्की सांगा हो. तर डेला यात्रेला फिरल्यानंतर नाईटलासुद्धा आलो होतो, जास्त काही शूट नाही केलं. तर हे समोर दिसत आहे तेवढंच ते एन्जॉय करा. आणि कोण कोण नाईटला आले होते त्यांनीसुद्धा कमेंट नक्की करा. आणि जो कोणी नवीन असेल तो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर भरपूर करा.